एक धक्कादायक बातमी येते पुण्यातून. शिक्षणाचं माहेर घर अशी ओळख असलेल्या पुण्यात भोंदूगिरीचा प्रकार समोर आलेला आहे. स्पर्धा परीक्षेतील अपयशामुळे नैराश्यानं ग्रासलेल्या तरुणाला पाय धुतलेलं पाणी प्यायला लावून दीड लाखांचा गंडा घातल्याचा आरोप करण्यात आला. वृषाली ढोले ही महिला कन्सल्टन्सीच्या नावाखाली भोंदूगिरी करत नागरिकांची फसवणूक करत असल्याचं निष्पन्न झालं.
तुमच्याकडचं जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं या महिलेचा भांडाफोड केलाय. पोलिसांनी या महिलेसह तिच्या साथीदाराला अटक केली आहे. सोशल मीडियावरील जाहिरात पाहून तरुण उपचारासाठी तिच्याकडे गेला होता. तुझं आयुष्य केवळ तीस वर्षांपर्यंत आहे असं सांगून त्याला राख खायला दिली. गंडा न बांधल्यास मृत्यू होईल अशी भीती दाखवली. त्याच्याकडून उपचारांच्या नावाखाली दीड लाख रुपये तिनं उकळले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं चतुःशृंगी पोलिसांना सोबत घेत या भोंदूगिरीचा पर्दाफाश केला.
नाही, हे धागा करता काय तुम्ही पण? अरे पण धागा करायचा काय?
त्या युवकाला राख खायला देऊन त्याचप्रमाणे पायी धुतलेले पाणी प्यायला दिलेलं आहे.
हाताला बांधायचं.
त्याचप्रमाणे अतिइंद्रिय शक्ती अंगी असल्याचं सांगून त्याला घाबरवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या त्याला धमकी देखील दिलेली आहे आणि त्याचं आयुष्य हे केवळ तीस वर्षाचं आहे एवढंच त्याला त्या बाईनं सांगितलेलं आहे. आणि या सगळ्या प्रकारचं स्टिंग ऑपरेशन करून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि चतुःशृंगी ठाण्याच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्या बाईचा पर्दाफाश केलेला आहे.
छत्रपतींचा विचार म्हणजे.